मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका 75 वर्षीय वृद्धानं आपल्या जिगरी मित्राच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. ही घटना सुमारे 5 महिन्यांपूर्वी घडली. मात्र आता मुलगी गरोदर राहिल्यामुळे घटना उघडकीस आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी शेतातून घरी परतत होती. यावेळी आरोपी बिसंबर दयालनं तिला प्रसाद खाऊ घालण्याच्या बहाण्यानं आपल्या घरी बोलावलं आणि तिच्यावर जबरदस्तीनं बलात्कार केला. यानंतर तिला याबद्दल कोणालाही न सांगण्याची धमकी दिली. भीतीपोटी मुलीनं ही घटना अनेक महिने लपवून ठेवली, परंतु 5 महिन्यांनी ही घटना उघडकीस आली. त्या घटनेच्या 5 महिन्यानंतर मुलगी गरोदर झाल्यावर तिनं संपूर्ण घटना तिच्या आईला सांगितली. पीडित मुलीच्या आईनं तात्काळ बिधुना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि आरोपी बिसंबर दयालला अटक केली. तसेच मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. तिथं डॉक्टरांनी तपासून गरोदर असल्याची पुष्टी केली. पोलिसांनी या प्रकरणात कठोर कारवाईचं आश्वासन दिलं आहे, परंतु स्थानिक लोकही या घटनेमुळे संतप्त झालेत.